स्वयं भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहात. आपलंच कथन आपल्यासमोर करण्याचं मी थोडंसं धाडस केलं आहे. जर माझ्या वाणीतून एखादा अपशब्द गेला असेल, चुकीचा शब्द गेला असेल तर तुमचा लहान लेकरू म्हणून मला माफ करावं, समजून घ्यावं. जर जे काही चांगलं मिळालं असेल ते माझ्या गुरूंची देण म्हणून घरी घेऊन जावं, कारण कथा कीर्तनातून तोच प्रसाद न्यायचा असतो. शक्य झालं तर आपण येताना उद्या आपल्यासोबत एक एक जण आणावं, म्हणजे मला थोडंसं बरं, आज बरं वाटतंय मला 4-5 जण दिसतात तर, नवीन नवीन दिसतायत ना, बरं वाटतंय जरा 4-5 जण नवीन दिसले की. उद्या अजून येताना आपल्यासोबत कोणी येत असेल तर आणावं. आणि कन्यादानाचा संकल्प हा मोस्ट आहे. आपल्या परिसरात एखाद्याचं लग्न जमलंय त्याला घेऊन या. इथं आपण मंगळाष्टिका वगैरे काही जणांनी बऱ्याच ठिकाणी ते गेटकेन केलेले आहेत, तसं जरी असलं तर घेऊन या. आपण शास्त्रोक्त पद्धतीने, आमचे गुरुजी शास्त्रोक्त पद्धतीने विवाह सोहळा पार पडतील. संकल्प एकच आहे. त्या रुक्मिणीच्या वडिलांनी एक रुक्मिणीचं कन्यादान केलं होतं, मला 1100 रुक्मिणीचं कन्यादान करायचंय. संकल्प आहे, त्यासाठी वाटचाल चालू आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहकार्य करावं ही आपल्या चरणी नम्र विनंती. आरती करून घेऊ.